नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय शिपाई हमाल पदाकरिता जे काही अति महत्त्वाचे प्रश्नपत्रिका आहे ते प्रश्नपत्रिका आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यापैकी पहिला प्रश्न पहा, न्यू इंडिया वर्तमानपत्र खालीलपैकी दिलेल्या कुठल्या देशामध्ये सुरू केले गेले? कुठल्या देशामध्ये सुरू केले गेले? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, इंग्लंड देशामध्ये सुरू केले गेले. लक्षात ठेवावे कुठे हो. दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न पहा, हिंदुस्थानामध्ये दळणवळणाच्या विकासासाठी ब्रिटिश सरकारने रॉबर्टसन कमिटीद्वारे काय स्थापन केले? काय स्थापन केले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, रेल्वे बोर्ड स्थापन केलेले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, कोणती भारतीय महिला क्रिकेटपटू वन डे मध्ये सर्वात जास्त तीन हजार धावा करणारी खेळाडू ठरली आहे? कोणती महिला आहे ती? तर ती आहे स्मृती मंधाना. ऑप्शन क्रमांक चार स्मृती मंधाना हे त्याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, कोणते स्वदेशी ड्रायव्हिंग सपोर्ट व्हेसल नुकतेच लॉन्च केले गेले आहे? याचे योग्य उत्तर आहे I N S निस्तार. प्रश्न क्रमांक पाच पहा, अदानी ट्रान्समिशनचे नवीन मुख्य कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अदानी ट्रान्समिशनचे नवीन मुख्य कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? कोणाची करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बिमल दयाल यांची करण्यात आली. प्रश्न क्रमांक सहा बघा, देशातील दुसऱ्या क्रमांकाची सिमेंट कंपनी कोणती आहे? देशातील दुसऱ्या क्रमांकाची सिमेंट कंपनी कोणती आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अदानी समूह. लक्षात ठेवावे. प्रश्न क्रमांक सात बघा, सांस्कृतिक राज्यमंत्री मीनाक्षी लेखी यांनी कोणत्या ऐतिहासिक स्थळे दर्शवण्याचा वॉल ऑफ the Delhi म्युरलचे अनावरण केले आहे? प्रश्न महत्वाचा आहे, वाचून घ्या. प्रश्नाचे याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पंच्याहत्तर वॉल ऑफ दिल्ली म्युरलचे अनावरण केले आहे. प्रश्न क्रमांक आठ बघा, कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कोसी नदीला म्हणत असतात. प्रश्न क्रमांक नऊ बघा, भारताला रिकामी जागा किलोमीटरची लांबीची भूसीमा लाभलेली आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पंधरा हजार दोनशे किलोमीटरची भूसीमा लाभली आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, वर्षातील सर्वात मोठ्या दिवसाचा कालावधी किती असतो? वर्षातील सर्वात मोठ्या दिवसांचा कालावधी किती असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक तेरा तास तेरा मिनिटे असतो. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, खालीलपैकी कोणती जोडी बरोबर आहे? खालीलपैकी कोणती जोडी बरोबर आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बॅगची म्हणजे प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट इन इंडिया ही जोडी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, मुंबई सरकारने खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची स्थापना केली होती? मुंबई सरकारने खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची स्थापना केली होती? याचे योग्य उत्तर आहे लेफ्टनंट प्रेस्कॉट याच्या अध्यक्षतेखाली रेल्वे बोर्डाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक तेरा बघा, ब्रिटिश सरकारने भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचे अधिकार आणि जबाबदार राज्यपद्धती देईल असे एकोणीसशे सतरा साली यांनी घोषित केले होते. कोणी घोषित केले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मॉन्टेग्यू यांनी केले होते. प्रश्न क्रमांक चौदा बघा, अयोग्य जोडी निवडायची आहे. यापैकी अयोग्य जोडी ऑप्शन क्रमांक चार काँग्रेसची स्थापना लॉर्ड लिटन ही अयोग्य जोडी आहे.
याचे पंधराव्याचा प्रश्न पहा, तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? तर या हरामखोराने सुरू केली. ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड वेलस्ली याने सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, पंतप्रधान मोदींनी कोणत्या राज्यात पर्यावरण मंत्र्यांच्या राष्ट्रीय परिषदेचे अक्षरशः उद्घाटन केले? पंतप्रधान मोदींनी कोणत्या राज्यात पर्यावरणाच्या मंत्राच्या राष्ट्रीय परिषदेचे अक्षरशः उद्घाटन केले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन गुजरातमध्ये केले आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, कोणत्या कंपनीने रोहित शर्मा आणि रितिका सजदेह यांना ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे? कोणत्या कंपनीने केले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मॅक्स लाईफ या कंपनीने ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, जर्मनीच्या डार्मस्टाट येथील पीईएन केंद्राने हरमन केस्टन पुरस्कार प्राप्तकर्ता म्हणून कोणाचे नाव घोषित केले? जर्मनीच्या डार्मस्टाट येथील पीईएन केंद्राने हरमन केस्टन पुरस्कार प्राप्तकर्ता म्हणून कोणाचे नाव घोषित केले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मीना कंडासामी यांचे केले आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा, दक्षिण आफ्रिका दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या ब्रिक्स शिखर परिषदेचे अध्यक्षपद भूषवणार आहे? दक्षिण आफ्रिका दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या ब्रिक्स शिखर परिषदेचे अध्यक्षपद भूषविणार आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पंधरावा ब्रिक्स शिखर परिषदेचे अध्यक्षपद भूषवणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? प्रश्न महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पंचगंगा नदीला कोल्हापूर नदीची जीवनदायिनी म्हणतात. प्रश्न क्रमांक वीस बघा, महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिणोत्तर विस्तार कसा आहे? महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिणोत्तर विस्तार कसा आहे? याचे योग्य उत्तर आहे कमी आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसराय म्हणून ओळखले जाऊ लागले? भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसराय म्हणून ओळखले जाऊ लागले? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अठराशे अठ्ठावन्न पासून ओळखले जाऊ लागले. प्रश्न क्रमांक बावीस बघा, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार हरामखोर लॉर्ड डल, लॉर्ड कर्जन यांनी केली. नाव येत नाही लेखाचं, जाऊ द्या. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, भारतासंदर्भात वसाहत स्वराज्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी असा उल्लेख कोणी केला होता? भारतासंदर्भात वसाहत स्वराज्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी असा उल्लेख कोणी केला होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक भारत मंत्री मोर्ले यांनी भारत संदर्भात वसाहत स्वराज्याची मागणी चांदोबाची मागणी असा उल्लेख भारत मंत्री मोर्ले यांनी केला होता. लक्षात ठेवा, प्रश्न महत्वाचा आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, हॉकी इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? हॉकी इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन दिलीप तिर्की यांची करण्यात आली. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, कोणत्या राज्याच्या नवीन सचिवालयाच्या इमारतीला डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचं नाव देण्यात आलेले आहे? कोणत्या राज्याच्या नवीन सचिवालयाच्या इमारतीला डॉक्टर भीमराव आंबेडकर असं नाव देण्यात आलेले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन तेलंगणा येथील सचिवालयाला नाव देण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, गणितातील दोन हजार तेवीसच्या बेक्रेथू पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? गणितातील दोन हजार तेवीसच्या बेक्रेथू पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे डॅनियल स्लिपमन यांना करण्यात आले. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, कोणत्या देशाने ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये सत्तर पॉईंट दोन टक्के महागाई दर नोंदवला आहे? कोणत्या देशाने ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये सत्तर पॉईंट दोन टक्के महागाई दर नोंदविला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार श्रीलंकेने नोंदविला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, भारतातील पहिले डुगॉंग कन्झर्वेशन रिझर्व्ह कोणत्या राज्याने अधिसूचित केले आहे? प्रश्न महत्वाचा आहे, वाचून घ्या. भारतातील पहिले डुगॉंग कन्झर्वेशन रिझर्व्ह कोणत्या राज्याने अधिसूचित केले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक तामिळनाडू राज्याने केले आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, पुणे जिल्ह्यास किती जिल्ह्याच्या सीमा लागून आहे? पुणे जिल्ह्यास किती जिल्ह्याच्या सीमा लागून आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पाच जिल्ह्यांच्या सीमा लागून आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, लास्ट अँड बेस्ट प्रश्न आहे, खालीलपैकी गोदावरीची कोणती उपनदी नाही? खालीलपैकी गोदावरीची कोणती उपनदी नाही? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार दुधना ही नदी गोदावरीची उपनदी नाही. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा आणि दुसऱ्या व्हिडिओसाठी वाट पाहत चला. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचा. चला भेटू नवीन प्रश्नासह.